महाराष्ट्र होर्डिंग धोरणाच्या संदर्भामध्ये म्हणजे राज्यभरामध्ये कुठे कसे जाहिरात फलक असावेत या संदर्भात एक महत्त्वपूर्ण बैठक महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली होते आहे. महसूल राज्यमंत्री योगेश कदमही या बैठकीला आहेत. महसूल विभागाचे सर्व अधिकारी उपस्थित आहेत. अतिरिक्त मुख्य सचिव राजेश कुमार हे या बैठकीमध्ये हजर आहेत. विविध ठिकाणी उभारलेल्या जाहिरात फलकांना झालेल्या अपघातामुळे गेल्या काही काळात आपण लोकांचे जीव गेल्याच्या घटना पाहिल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवर जाहिरात फलक उभारण्याचं धोरण राज्यभरासाठी समान असावं म्हणून ही बैठक बोलावण्यात आली आहे. आमचे सहकारी प्रतिनिधी मनोज दह्याळकर आता आमच्या सोबत आहेत. मनोज, माझा आवाज आपल्यापर्यंत येत असेल तर बैठकीचा मसुदा काय आहे, कोणत्या मुद्द्यावर ही बैठक आयोजित करण्यात आली आहे?
होर्डिंग धोरण संदर्भात बैठक ही बोलवण्यात आलेली आहे. मंत्रालयामध्ये ही बैठक सुरू आहे आणि यापर्यंत या बैठकीला महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित आहेत. तसंच आपण बघितलं तर या ठिकाणी राज्यमंत्री योगेश कदम देखील या बैठकीला उपस्थित आणि महसूल विभागाचे सर्व अधिकारी आणि अतिरिक्त मुख्य सचिव राजेश कुमार हे या बैठकीला उपस्थित आहेत. आपण बघितलं घाटकोपरमध्ये जो होर्डिंग दुर्घटना झालेली होती त्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपण बघितलं नागरिक हे मृत्युमुखी पावले होते आणि त्यानंतर मोठी आपण बघितलं या ठिकाणी नुकसान देखील झालेलं होतं आणि त्यानंतर आपण ही सर्व राज्यामध्ये महापालिकेकडनं सर्व होर्डिंग बाबत निर्णय देखील घेण्यात आलेला होता आणि त्यानंतर ही बैठक देखील आता बोलवण्यात आलेली आहे, कारण की आपण राज्यात मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे आणि कुठे पुन्हा एकदा दुर्घटना होऊ नये आणि होर्डिंग पुन्हा असं कोणते असतील जे आपण या ठिकाणी बघितले त्या संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा केली जाऊ शकते आणि पुढे निर्णय काय घेतात हे देखील त्या संदर्भात पाहणं गरजेचं ठरणार आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे मनोज, आपण या बातमीकडे आणि या बैठकीतल्या निर्णयांकडे लक्ष ठेवा.